महाबळेश्वर तालुक्यातील आंबेनळी घाटामध्ये गेल्या काही दिवसापासून बिबट्याचा कायमस्वरूपी वावर दिसून येत आहे. वाहन चालकांना या घाटात बिबट्या रस्त्यावर चालताना किंवा पुलाच्या कठड्यावर बसलेला दिसतात, ज्यामुळे प्रवास करणाऱ्यांच्या मध्ये भीती निर्माण झाली आहे. या दृश्याची छायाचित्रे आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यामुळे नागरिक एकमेकांना सावधगिरीचा संदेश देताना दिसत आहेत.
पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.